दिनांक 16 मार्च ते 22 मार्च हा सप्ताह जलजागृती सप्ताह म्हणून साजरा करण्यात येतो. दिनांक 16 मार्चला ऊर्ध्व वर्धा पाटबंधारे उपविभाग क्रमांक 3 धामणगाव रेल्वे जलपूजन करून सप्ताहाला उत्साहात सुरुवात करण्यात आली. यावेळी सहाय्यक अभियंता श्रेणी 1 यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. दिनांक 22 मार्चला जिल्हा परिषद शाळा तिवरा येथे जलपूजन कार्यक्रम घेण्यात आला. जल है तो कल है, पाणी अडवा पाणी जिरवा, बूंद बूंद किमती है, पाणी हमारा जीवन है अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. आपले नैसर्गिक पाण्याचे स्रोत नदी नाले दूषित करू नका, पाणी जपून वापरा, कालव्याचे पाणी अमूल्य आहे, ते वाया जाणार नाही याची काळजी घ्या, असे मत प्रकल्प अभियंता प्रमोद कडू यांनी व्यक्त केले. दिलीप जाधव यांनी कार्यक्रमाकरिता अथक परिश्रम घेतले. जिल्हा परिषद शाळा तिवरा येथे मंगला रावेकर, ममता जाधव, अलका डोंगरे, अंजली शेंडे यांनी शाळेमध्ये कमी वेळात छान कार्यक्रम आयोजित केला. याबाबत जलसंपदा विभागाकडून आभार व्यक्त करण्यात आले. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.